श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी व्यक्ती रात्री झोपताना Om namah shivay हा मंत्र म्हणते तर त्या व्यक्तीसोबत काय घडते? झोपण्याआधी अखेरची गोष्ट काय करावी हे तुमचं आयुष्य बदलू शकतं. जर तुम्ही बेडवर झोपताना Om namah shivay हा मंत्र जपता तर हे ऐका, कारण तुमचं आयुष्य चिरकालासाठी बदलू शकतं. असं की कुणालाही तुमच्या आयुष्याचा हेवा वाटेल. Om namah shivay हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे 5 शक्तिशाली अक्षरांचा एक दिव्य संगम आहे. Om namah shivay हे फक्त उच्चार नाहीत तर पंचमहाभूतांचं प्रतीक आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हा मंत्र भगवान शंकराचा आहे, ज्यांना संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू म्हणतात. या मंत्राचा जप केल्याने तुमचं संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पण जर हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर काय घडतं? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा. शिवकृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो. Om namah shivay. आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये आठवणीने पूर्ण श्रद्धेने Om namah shivay लिहायला विसरू नका. बेडवर झोपताना Om namah shivay जपल्याचे 20 अद्भुत आणि अज्ञात परिणाम. नंबर 1, मनाचे शुद्धीकरण आणि शांत झोप. झोपताना Om namah shivay जपल्यास तुमच्या मनातील सगळ्या चिंता, भीती, राग, द्वेष वितळून जातात. मन शांत होतं आणि तुम्हाला एक गाढ आणि चिंतामुक्त अशी झोप मिळते. शास्त्रात लिहिलं आहे, ज्याची झोप शुद्ध असते त्याचं आयुष्यही शुभ होतं. नंबर 2, स्वप्नांमधून भगवान शिवाचे संकेत मिळतात. शास्त्रात सांगितलं आहे की झोपेच्या वेळी मन अर्धजागृत अवस्थेत असतं. यावेळी केलेला मंत्रजप, विशेषतः Om namah shivay, तुमचं मन दिव्य तरंगांशी जोडतो. त्यामुळे अनेक वेळा भगवान शंकराचं स्वप्नात दर्शन, संकेत किंवा संदेश मिळतो. नंबर 3, नकारात्मक शक्तींपासून संरक्षण. रात्र हा काळ अंधकाराचा असतो. नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. ओम नमः शिवायचा जप तुमच्या भोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो, ज्यामुळे कोणतंही अतिंद्रिय काळी शक्ती किंवा नजर तुमचं नुकसान करू शकत नाही. नंबर 4, मृत पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पितृंचा रक्षणकर्ता मानला जातो. हा मंत्र रात्री जपल्याने तुमचे पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात अडचणी नष्ट होतात.
नंबर 5, कर्मदोष आणि पूर्वजन्मीचे पाप शुद्ध होतात. हा मंत्र केवळ देवाला साकडे घालण्यासाठी नसतो, तर आत्म्याला शुद्ध करण्यासाठी असतो. रोज रात्री हा मंत्र जपल्यास जीवनातील अनेक अडचणी ज्या आपल्या कर्मामुळे येतात त्या कमी होतात. नंबर 6, शरीरातील ऊर्जेचे चक्र संतुलित करते. चक्र म्हणजे शरीरातील ऊर्जा केंद्र. Om namah shivay जप केल्याने विशेषतः थर्ड I चक्र आणि हृदय चक्र सक्रिय होतं, ज्यामुळे तुम्हाला अंतर्ज्ञान, शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. नंबर 7, झोपेतही मंत्रजप सुरू राहतो, म्हणजेच जपाचा द्विगुणित प्रभाव पडतो. शिवतांडव स्तोत्रात असं म्हटलंय, जे झोपताना जप करतात त्यांचे स्वप्नही जपाचे असते. असं मानलं जातं की जो व्यक्ती झोपण्याआधी Om namah shivay म्हणतो त्याचा मंत्र झोपेतही सतत सुरू असतो. हे सबकॉन्शियस लेवलवर कार्य करतं आणि आयुष्यात शांती, समाधान आणि संपत्ती आणतं. नंबर 8, मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात. भगवान शिव हे इच्छांचे संहारक आणि पूर्णकर्ता आहेत. रोज रात्री नित्य मंत्रजपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. नंबर 9, लग्न, नोकरी, आरोग्य, अडकलेली कामं मार्गी लागतात. ज्यांचं नशीब सतत अडतंय, अडथळे येत आहेत, त्यांनी बेडवर झोपताना हा मंत्र जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्र ही उपासनेसाठी योग्य वेळ असते आणि शिवमंत्र नशिबाला चालना देतो. नंबर 10, स्वप्नातील भविष्यकथन, भविष्यदर्शी याची क्षमता वाढते. हा एक गूढ परिणाम आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला आहे. रात्री शिवमंत्र जपणाऱ्या अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचे संकेत मिळतात. नंबर 11, घरातील नकारात्मक ऊर्जा वितळते. Om namah shivay हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो. रात्री झोपताना जप केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या बेडरूममधील घरातील वाईट ऊर्जा नष्ट करते. अनेकदा घरात अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात आणि घरात देवदत्त प्रसन्नतेची अनुभूती येते. नंबर 12, मस्तिष्कात सकारात्मक विचारांची बीजं रोवली जातात.
रात्र ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात. Om namah shivay हा मंत्र विचार, निर्णयक्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करणारा ठरतो. नंबर 13. शिवकृपेने आयुष्यात अकल्पित बदल होतात. हा मंत्र म्हणजे देवाशी थेट संवाद. जेव्हा आपण झोपण्याआधी हा मंत्र जप करतो तेव्हा आपण आपलं रक्षण, दिशा आणि आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्ट सहज घडते, जसे की अचानक उत्तम नोकरी मिळणे, कोणत्याही औषधाशिवाय आजारातून बरे होणे, कुणाशी संबंध पुन्हा जोडणे. नंबर 14. काळाच्या पलीकडचं आध्यात्मिक संरक्षण. भगवान शिव हे महाकाल आहेत, म्हणजेच काळाच्याही पलीकडे असणारे. झोप हा लघुमृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघुमृत्यू सुरक्षित आणि शक्तिमान बनतो. जणू काही महाकाल स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. नंबर 15. आपल्या आत दडलेली योगशक्ती जागृत होते. शिव हा योगांचा राजा आहे. योगेश्वर रोज रात्री जप करत गेल्याने तुमचं अंतर्मन हळूहळू ध्यानस्थितीत जाऊ लागतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस आत्मबळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायला मिळते. नंबर 16. ग्रहदोष आणि कुंडलीतील अडथळे दूर होतात. शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली ज्योतिषीय उपाय मानला जातो. विशेषतः रात्री जपल्यास त्याचा प्रभाव वाढतो. मंगळ दोष, राहू केतूचे त्रास, कालसर्प योग यांसारख्या गोष्टी कमी होतात. नंबर 17. मुलांच्या भवितव्यासाठी रक्षाकवच तयार होतं. जे पालक रात्री मुलांच्या झोपेपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवायचा जप करतात, त्यांची मुलं शांत, आज्ञाधारक आणि हुशार बनतात. तसंच त्यांच्या जीवनावर देवाचं विशेष संरक्षण कवच तयार होतं. नंबर 18. स्त्रियांसाठी विशेष परिणाम म्हणजे पतीचं आयुष्य आणि प्रगती वाढते. शास्त्रात सांगितलं आहे की स्त्रीच्या संकल्पात प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी ओम नमः शिवायचा जप करून झोपते तर तिच्या पतीचं आरोग्य, समृद्धी आणि यश वृद्धिंगत होतं. हा उपाय विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांनी दररोज करावा. नंबर 19. मृत्यूच्या वेळी शिवनाम स्मरण होण्याची शक्ती मिळते.
शिवपुराणात असं म्हटलं आहे, जो जन्मभर झोपताना शिवनाम घेईल त्याला मृत्यूच्या क्षणी देखील शिवनाम स्मरण होईल. मृत्यूसमयी शिवनाम घेतल्यास आत्म्याला उत्तम गती मिळते आणि पुनर्जन्म सुलभ व मंगलमय होतो. नंबर 20. सर्व प्रकारच्या संकटांपासून देवतेचा थेट आशीर्वाद मिळतो. हा मंत्र म्हणजे शिवाशी थेट जोडणारा दुवा आहे. रोजच्या जीवनातील अपघात, शत्रूंचा त्रास, कोर्ट कचेरी, आर्थिक नुकसान यासारख्या संकटातून हा एक मंत्र अज्ञात पण अत्यंत प्रभावी संरक्षण कवच बनतो. शेवटी झोपताना आपण फक्त शरीर झोपवत नसतो, आपलं मन आणि आत्मा मात्र कार्यरत असतो. त्यावेळी जर आपण देवाशी संपर्क केला तर आपलं आयुष्य, नशीब, आरोग्य आणि नातेसंबंध सर्व काही एक वेगळं वळण घेऊ शकतात. म्हणूनच आजपासून ठरवा, झोपण्याआधी रोज 11 वेळा किंवा शक्य असल्यास 108 वेळा जपा Om namah shivay. शांत मनाने, संपूर्ण श्रद्धेने. मग बघा आयुष्यात काय बदल घडतात. दिवसभरातील सर्व चिंता विसरून फक्त 5 मिनिटं द्या आणि आयुष्य बदला. झोपताना फक्त 11 वेळा म्हणा Om namah shivay आणि अनुभव घ्या जादूचा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.